श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील माझे कुटुंब आणि घर यामधील घराची सजावट करा पान नंबर आहे एकशे नऊ हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण पाहू अठरा नंबरचा धडा माझे कुटुंब आणि घर यामधील करून पहा, घराची सजावट करा. घराची सजावट कशी करायची हे सगळ्यांनी मिळून ठरवायची. सजावट तुम्हाला स्वतःला करता येणार नाही, त्या सजावटीसाठी मोठ्यांची मदत घ्यायची आहे. सजावट करण्यासाठी तुम्ही कोणते साहित्य वापरले हे तुम्ही सांगायचे आहे. तर घराची सजावट कशी करायची हे सगळ्यांनी मिळून ठरवायचे असते. म्हणजे पताका लावायचे आहेत की वेगवेगळे फुगे लावायचे आहेत वगैरे. ही सजावट तुम्हाला स्वतःला करता येणार नाही, त्याची मोठ्यांची तुम्ही मदत घ्यायची आहे, त्यांना विचारून गोष्टी करायच्या आहेत. सजावट करण्यासाठी तुम्ही कोणते साहित्य वापराल? रंगीत कागद, फुगे, कागदी चिरमुळ्या, तोरण, फुले, थर्माकॉल, रांगोळी इत्यादी. खाली दिलेल्या सजावटीच्या साहित्यात जे साहित्य जास्त आहे त्याखाली अशी खूण करायची आहे, ते का वापरू नये ते सांगा. आता फुले, फुले वापरले तर चालतात, थर्माकॉल वापरू नये, जास्त प्रमाणात वापरू नये, त्यामुळे अशी खूण करू. प्लॅस्टिक पण जास्त प्रमाणात वापरू नये. पताका वापरले तरी चालतील, रांगोळी अशी खूण करू. रासायनिक रंग पण कमी प्रमाणात वापरायचे. समजलं बालमित्रांनो? आता सांगा पाहू, सण उत्सव. आपण सण उत्सव का साजरे करतो? सण उत्सवाच्या मागे वेगवेगळ्या कथा गोष्टी लपलेल्या असतात. पारंपरिक कथा किंवा आपली संस्कृती जपण्यासाठी, आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आपण सण उत्सव साजरा करतो. आपले सण उत्सव कोणत्या बाबीशी संबंधित आहेत? तर आपला देश हा शेतीप्रधान देश असल्यामुळे आपले सर्व सण शेतीशी संबंधित आहेत. बालमित्रांनो, आपण कुटुंबात अनेक सण उत्सव साजरे करतो. कुटुंबातच नव्हे तर आपल्या देशात विविध भागात विविध उत्सव साजरे केले जातात. आपल्या कुटुंबात वेगवेगळे सण उत्सव वर्षभर साजरे केले जातात. तर आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे सण उत्सव साजरे केले जातात. त्याचप्रमाणे शेती हा आपल्या देशातील मुख्य व्यवसाय आहे. आपले अनेक उत्सव शेती आणि पर्यावरण यांच्याशी संबंधित आहेत. होळी हा वसंत ऋतूच्या स्वागताचा उत्सव आहे. पंजाबमध्ये पीक कापणीच्या सुमारास वैशाखी हा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रात पेरणीनंतर बैलपोळा हा सण साजरा करतात. तामिळनाडूमध्ये पोंगल तर केरळमध्ये ओणम हे उत्सव पीक कापणीच्या हंगामात साजरे होतात. दसरा, दिवाळी, गुढीपाडवा यासारखे सण पिके हातात आल्यानंतर साजरे केले जातात.
तर बरेच सण आपले शेतीशी संबंधित आहेत, जसे की होळी हा सण वसंत ऋतूच्या आगमनासाठी साजरा केला जातो. पंजाबमध्ये पीक कापणीच्या वेळी वैशाखी साजरी केली जाते. महाराष्ट्रात पेरणीनंतर बैलपोळा, तामिळनाडूमध्ये पोंगल, केरळमध्ये ओणम असे पीक कापणीच्या वेळी हे सण साजरे केले जातात. दसरा, दिवाळी, गुढीपाडवा हे देखील सण हातात पिके आल्यानंतर साजरे केले जातात. समजलं बालमित्रांनो? आता पुढे वाचू. पर्युषण पर्व, बुद्ध पौर्णिमा, रमजान ईद, नाताळ, पतेती हे महत्त्वाचे सण आहेत. सण आणि उत्सव कोणतेही असोत, सर्व भारतीय त्यांना आनंदाने सहभागी होतात, एकमेकांना शुभेच्छा देतात. तरीही कोणतेही सण, बुद्ध पौर्णिमा असू दे, म्हणजे बौद्धांचे असू दे किंवा मुसलमानांचे असू दे किंवा ख्रिश्चनांचा कोणताही सण असू दे, सर्व भारतीय एकमेकांना शुभेच्छा देत असतात आणि ते आनंदाने सण साजरे करत असतात. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय उत्सव आहेत. सर्व नागरिक ते साजरे करतात. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशात ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले, म्हणून तो दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. भारतीय संविधानाची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून सुरू करण्यात आली, म्हणून हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. समजलं? पंधरा ऑगस्ट कधी साजरा करतो आपण आणि स प्रजासत्ताक दिन कधी साजरा करतो हे लक्षात ठेवा. उत्सवामुळे लोक एकत्र येतात, त्यांच्यात एकोप्याची भावना वाढते. उत्सवात गाणी, नृत्य, रांगोळ्या, खेळ, स्पर्धा, शर्यती यांची रेलचेल असते. त्यामुळे आपल्याला आनंद मिळतो. सण उत्सव साजरे करताना आपण पर्यावरणाची हानी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. मोठ्या आवाजात गाणी लावली तर वृद्ध व्यक्तींना व लहान मुलांना त्रास होतो. मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होते. समजलं बालमित्रांनो? उत्सवामुळे लोक एकत्र येतात, त्याच्यात एकोप्याची भावना निर्माण होते. उत्सवात गाणी, खेळ, स्पर्धा, रांगोळ्या, वेगवेगळ्या शर्यती यांची रेलचेल असते. म्हणजे सण उत्सवात या गोष्टी आवर्जून केल्या जातात, त्यामुळे आपल्याला आनंद मिळतो. सण उत्सव साजरे करताना आपण पर्यावरणाची हानी होणार नाही मात्र एवढी काळजी घेतली पाहिजे. आणि मोठ्या आवाजात गाणी वगैरे लावता कामा नये, ज्यामुळे वृद्ध आणि लहान मुलांना त्रास होतो आणि मोठ्या आवाजामुळे काय होतं, ध्वनी प्रदूषण देखील होऊ शकतं. त्यामुळे याची फक्त काळजी घेतली पाहिजे. समजलं बालमित्रांनो? आता पुढे वाचू. माहिती आहे का तुम्हाला, महाराष्ट्रात अनेक आदिवासी जमाती आहेत. ठाणे जिल्ह्यात वारली ही आदिवासी जमात आढळते. ज्येष्ठ महिन्यात पावसाळ्यात सु पावसाळ्याच्या सुरुवातीला त्यांच्याकडे कोली भाजी म्हणजे कोवळी भाजी नावाचा एक कौटुंबिक सण साजरा केला जातो. कोली ही एक जंगली वनस्पती असून तिचा भाजीसारखा वापर होतो. पाऊस सुरू झाल्यानंतर ही वनस्पती उगवते. कुटुंबातील व्यक्ती आजूबाजूच्या परिसरात जाऊन ताजी कोवळी भा असलेली कोली जमा करून आणतात. भाजी शिजवून जेव देवाला तिचा नैवेद्य दाखवला जातो. नंतर कुटुंबातील सर्वजण मिळून जेवतात. अशा पद्धतीने ठाणे जिल्ह्यातील वारली आदिवासी जमातीमध्ये हा सण साजरा केला जातो. अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सणाच्या पद्धती असतात. समजलं बालमित्रांनो? आता पाहू, माहीत आहे का तुम्हाला मकर संक्रांत हा सण हिवाळ्यात साजरा केला जातो. या दिवशी मित्र नातेवाईक एकमेकांना तिळगुळ देतात. तीळ हे या काळात होणारे महत्त्वाचे पीक आहे. थंडीच्या काळात शे शरीरातील उष्णता टिकवून ठेवण्यासाठी तीळ खाणे चांगले असते. म्हणजे मकर संक्रांत हा सण देखील याच्या पाठीमागे शास्त्रीय कारण आहे. जस आणि या दिवशी मित्र नातेवाईक एकत्र येतात आणि एकमेकांना तिळगुळ देतात. तीळ हे या काळात चांगले पिकणारे पीक असते आणि थंडीमध्ये तीळ खाणे चांगले, अंगात उष्णता निर्माण करतात. समजलं बालमित्रांनो? आजच्या भागामध्ये आपण घराची सजावट आणि घरामध्ये भारतामध्ये साजरे केले जाणारे विविध सण याचा अभ्यास केलेला आहे. तर हा धडा तुम्ही वाचायचा आहे आणि त्याचा स्वाध्याय सोडवायचा आहे.